नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस पी एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण धाराशिव पोलीस वाहन चालक भरतीचा जो एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पेपर घेण्यात आला होता, त्या पेपरमध्ये जे तांत्रिक प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, तीन मार्गिका असलेल्या द्रुतगती मार्गावरील सर्वात उजवीकडील मार्गिका कशासाठी वापरली जाते? योग्य उत्तर आहे पर्याय ए, ओव्हरटेक करण्यासाठी. पुढचा प्रश्न, समृद्धी महामार्ग या प्रकल्पाची अंमलबजावणीची जबाबदारी कोणत्या विभागाची आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड, M S R D C, ज्याचा full form Maharashtra State Road Development Corporation असा होतो. पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या भागांनी मोटार वाहनाचे इंजिन बनविले जाते? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, पिस्टन, सिलेंडर, कॅमशाफ्ट आणि क्रँकशाफ्ट या चार भागांनी मोटार वाहनाचे इंजिन बनविले जाते. म्हणून या ठिकाणी पहा पर्याय क आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, मोटार वाहनातील इंजिनपासून ते चाकांपर्यंत शक्ती म्हणजेच पॉवर वाहून नेण्याचे काम कोणती प्रणाली करते? योग्य उत्तर आहे पर्याय ड, प्रसारण प्रणाली, ज्याला इंग्लिशमध्ये ट्रान्समिशन सिस्टम असे देखील म्हणतात. पुढचा प्रश्न पहा, वाहन चालविताना आर पी एमचा अर्थ काय? या ठिकाणी आपल्याला आर पी एमचा फुल फॉर्म विचारलेला आहे. करेक्ट आन्सर आहे पर्याय ड, रिव्होल्युशन पर मिनिट. आर पी एमचा फुल फॉर्म काय होतो तर रिव्होल्युशन पर मिनिट. पुढचा प्रश्न पहा, चालू कार्यकाळातील महाराष्ट्र परिवहन आयुक्त कोण आहेत? म्हणजेच सध्याचे दोन हजार चोवीसचे महाराष्ट्र परिवहन आयुक्त कोण आहेत हे आपल्याला विचारलेले आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क, विवेक भीमनवार. विवेक भीमनवार हे कोण आहेत तर महाराष्ट्र परिवहन वहनाचे आयुक्त आहेत. पुढचा प्रश्न पहा, सावधगिरीची रस्ता चिन्हे सामान्यतः आत कशी दर्शविली जातात? तर सावधगिरीची चिन्हे पहा नेहमीच त्रिकोणामध्ये दर्शविली जातात. पर्याय ड याचे करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न, कोणत्याही ट्रॅफिक चिन्ह अस्पष्ट असेल कोणतेही ट्रॅफिक चिन्ह अस्पष्ट असेल तर त्यावर लावलेले कोणतेही चिन्ह किंवा जाहिरात काढण्याचा अधिकार कोणाला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, फक्त पोलीस अधीक्षक किंवा त्यापेक्षा अधिक उच्च दर्जाचे पोलीस अधिकारी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कलमांतर्गत मोटार वाहन अपघात निधीची स्थापना करण्यात आली? योग्य उत्तर आहे पर्याय ब, कलम एकशे चौसष्ट बी नुसार. पुढचा प्रश्न, मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कोणत्या कलमान्वये जिल्हा किंवा रस्ता सुरक्षा समितीची स्थापना करण्यात आली? योग्य उत्तर आहे पर्याय क, कलम दोनशे पंधरा. कलम दोनशे पंधरानुसार काय करण्यात आले तर रस्ता सुरक्षा समितीची स्थापना करण्यात आली. म्हणून या ठिकाणी पर्याय क आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, दारू पिऊन दारूच्या नशेत दुचाकी वाहन चालविल्यास मोटार वाहन कायद्यांतर्गत किती रुपये दंड आकारण्यात येतो? योग्य उत्तर आहे पर्याय अ दहा हजार रुपये. पुढचा पहा प्रश्न काय दिलेला आहे, चिन्हावर प्रश्न विचारलेला आहे. खालील चिन्ह काय दर्शवितात? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ मार्ग द्या. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पाहूया. पुढील चिन्ह काय दर्शवितात? योग्य उत्तर आहे पर्याय क डावीकडे साईड रस्ता. पुढचा प्रश्न पहा, खालील चिन्ह काय दर्शवितात? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब पुढील अरुंद पूल आहे, पुढे अरुंद पूल आहे. पुढचा प्रश्न, मोटार वाहन कायद्यानुसार वाहन चालविताना रक्तातील मद्यार्काचे प्रमाण कितीपेक्षा जास्त नसावे? योग्य उत्तर आहे पर्याय अ शून्य पॉईंट शून्य तीन टक्के. या ठिकाणी पहा आपले प्रश्न हे संपलेले आहेत. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.